मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे, जय भारत न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नवरात्रीला आज सुरुवात होत आहे आणि आपल्या सर्वांना नवरात्रीच्या जय भारत न्यूजच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा आहेत. एक अत्यंत धक्कादायक आणि समाजाला कलंक फासणारी असा प्रकार जत तालुक्यातील गुगवाड येथे सुरू आहे. पुणे, मुंबई आणि हैदराबाद वगैरे अशा मोठ्या शहरामध्ये ज्या प्रमाणात जुगाराचे मोठे अड्डे आणि चक्री जुगार असतील, पैसे लावून असणारे तीन पाणी असतील, बेसुमार दारूची विक्री असेल, असे अनेक भयंकर प्रकार या छोट्याशा गावामध्ये घडत आहेत. गुगवाड हे जत तालुक्यातील असं गाव आहे की दक्षिण बाजूच्या सीमेवरचं हे गाव आहे. तिथून पुढं कर्नाटक राज्याची सीमा सुरू होते आणि शेजारी अथणी तालुका आहे. कर्नाटकामध्ये जुगाराला संपूर्ण बंदी असल्यामुळं गुगवाड गाव हे सध्या जुगारी लोकांनी आपला अड्डा बनवलेला आहे. गोवा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात, पुण्या, मुंबईपासून अनेक जुगारी या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी गेल्यानंतर अत्यंत धक्कादायक चित्र पाहायला मिळालं. शेकडो गाड्यांचा अक्षरशः ताफा या ठिकाणी लागलेला असतं. एक छोटासा गुगवाडचा स्टॉप ज्या ठिकाणी पूर्वी अगदी माणूससुद्धा उभा राहत नव्हतं, अशा ठिकाणी आता त्याला यात्रेचं स्वरूप आलं आहे. गोव्यामध्ये ज्या पद्धतीनं तिथं मोठ्या प्रमाणात कॅसिनो आणि असे प्रकार सुरू आहेत, तसा जतसारख्या ग्रामीण भागामध्ये असा प्रकार सुरू आहे आणि या सगळ्या प्रकारामुळं गुगवाडची जनता अत्यंत त्रस्त झाली आहे. गुगवाडची सगळी मंडळी या अन्यायाच्या विरोधात एकत्र आली आहेत. सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, माजी सरपंच, गावातील सोसायटीचे चेअरमन, सोसायटीचे संचालक, ग्रामपंचायतचे सदस्य, अनेक महत्त्वाचे नेते एकत्र आलेत आणि त्यांनी या संपूर्ण अन्यायाच्या विरोधात आपला आक्रोश व्यक्त केला आहे. त्यांनी अनेक प्रकारच्या तक्रारी यापूर्वी दिलेल्या होत्या, परंतु जतचं पोलीस ठाणं याकडं लक्ष देत नाही असं सर्वांचं म्हणणं आहे. जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी अर्थात डी वाय एस पी म्हणून हिंदकेसरी सुनील साळुंके हे आहेत. सुनील साळुंके यांच्याकडेही लेखी तक्रार दिली आहे आणि जतचे पोलीस निरीक्षक म्हणून सूरज बिजली नावाचे अधिकारी हे काम करत आहेत, त्यांच्याकडे लेखी तक्रार दिली आहे. विशेष म्हणजे ज्यावेळी सूरज बिजली उपस्थित होते त्यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी घेतलेल्या आमसभेमध्ये बेळूरचे नेते, भाजपचे एक दक्षिण भागातले एक दिग्गज नेते लक्ष्मण जगगोंड यांनी हा विषय या आमसभेमध्ये मांडला होता. परंतु त्यानंतर एक तोंड देखली कारवाई झाली आणि पुन्हा पोलीस शांत झालेले आहेत. का शांत झालेत याबाबत गावकऱ्यांनी अनेक गंभीर आरोप केले आहेत. याशिवाय सांगली जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नाना उर्फ सुजय शिंदे यांनी सुद्धा या सर्व अन्यायाच्या विरोधात आवाज उठवला होता. जत तालुक्यातील दोन नंबर धंदे आणि विशेषतः गुगवाडमध्ये सुरू असलेल्या या जुगारच्या अड्ड्यासंदर्भात आवाज उठवला आणि आंदोलनाचाही इशारा दिला होता. नंतर काँग्रेसचं हे आंदोलन झालं नसलं तरी त्या संदर्भात काँग्रेसनं आवाज उठवलेला होता आणि आता ग्रामस्थांनी, गावातल्या अनेक दिग्गज नेत्यांनी याच्या विरोधात आवाज उठवलेला आहे. पाहूया ग्रामस्थांचं या जुगार अड्ड्याच्या संदर्भातलं काय म्हणणं आहे ते.
गोगवाड गा गावातले ग्रामस्थ सगळे मिळलेलं आहे. आता कमीत कमी दोन हजार सतरा सतरापासून काय ना आपण सगळ्या पॉलिटिशियनला सगळे पत्र दिले, दिलवून सुद्धा काय ना त्यांनी कारवाई करतात. कसं करतात, जाऊन काय ना रस्त्यात सोडून देतात. आणि कमीत कमी दोन हजार सतरापासून काय ना सांगलीला जाऊन आलो, सगळ्याकडे काय ना दिल्यावर पण त्यांनी काय ना काय कारवाईच करत नाही जास्त. आणि आता चार महिने झाले गावात सगळे काय ना मटका, दारू आणि परत सेंधी आणि क्लब सगळं चालू आहे. आणि सगळं त्रास, सगळ्या माणसांना त्रास होतोय, सगळ्या माणसाला त्रास होतोय. आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना चौकात काय ना बसायला जागा सुद्धा नाही बायका माणसांना. आणि बालाजी हॉटेल म्हणून आहे, त्याच्यात काय ना क्लब चालू आहे आता, बेरबार आहे त्याच्यात, त्याच्यातच चालू आहे आता. सगळ्याकडे सगळ्याकडून काय ना सगळ्यांना त्रास होतोय.
कुठले कुठले लोक येतात तिथं?
तिथं बाहेरचे लोक सगळे काय ना गोव्यापासून येतात म्हणून सांगतात. त्याने विचारले की बेळगाव सांगतात, बागलकोट सांगतात, सगळ्याकडचं माणसं येऊन काय ना इथं कमीत कमी दोनशे ते तीनशे गाड्या येतात. एवढं एवढं येऊन काय ना सगळं त्रास देतात, सगळ्या माणसांना त्रास व्हायला लागले गावातल्या गाव माणसांना.
आता काय आहे तुमची?
दारू, मटका हे सगळं बंद व्हायलाच पाहिजे.
हां,
सगळ्या ग्रामस्थांनी एकत्र येऊन एक सभा घेतलेली होती आज आम्ही विशेष ग्रामसभा म्हणून ना. त्यात आम्ही असा पास केला की सगळं जे आमच्या गावात काय अवैध धंदे चालू आहे ते सगळं बंद व्हायला पाहिजे आणि ते गावात एकदम शांत वातावरण निर्माण व्हायला पाहिजे, हे आपलं म्हणणं आहे.
हां, हां.
गावातील बेकायदेशीर जे धंदे आहेत ना, क्लब असू दे, मटका असू दे, देशी दारू असू दे, सर्व बंद व्हावी अशी गावकऱ्यांची पण इच्छा आहे, सर्वांची इच्छा आहे, बंद व्हावी ही विनंती आहे.
ಸದಸ್ಯರಾದ್ರು, ಸೊಸೈಟಿ ಚೇರ್ಮನ್ ಇವರೆಲ್ಲ ಹೇಳ್ರು. ಆದರೂ ಒಂದು ವೇಳೆ ಬಂದ್ ಆಗಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನಾವು ಉಗ್ರ ಹೋರಾಟವನ್ನು ಕೈಗೊಳ್ತೀವಿ. ರಸ್ತಾ ರೋಕೋದಂತ ಒಂದು ಇದನ್ನಾಗಲಿ ಅಥವಾ ನಾಳೆ ವೋಟಿಂಗ್ ಬರ್ತಾವೆ, ವೋಟಿಂಗ್ ನಾವು ಬ್ಯಾನ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ಇಲ್ಲಿ ನಮ್ಗೆ ಓಟ ಬೇಡ, ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವು ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ನಮ್ಮನ್ನು ಇಲ್ಲಿದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಕರ್ನಾಟಕರೇ ಕೊಟ್ಟು ಬಿಡಲಿ, ನಮ್ಗೆ ನೀರು ಬೇಡ, ಏನು ಬೇಡ, ನೀರು ಬೇಡ, ಇವ್ರ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಸವಲತ್ತು ಬೇಡ ನಮಗೆ. ನಮಗೆ ಏನು ಬೇಕಾಗಿತ್ತಪ್ಪ ಅಂದರೆ ಇಲ್ಲಿ ಮಟ್ಕ ಹೋಗಬೇಕು, ಇಸ್ಪೆಟ್ ಕ್ಲಬ್ ಹೋಗಬೇಕು, ದಾರು ಹೋಗಬೇಕು.
ಕ್ಲಬ್ ಹೋಗು, ಪಿಂಗ್ರಿ ಅದೇ ಪಿಂಗ್ರಿ ಬ್ಯಾನ್.
ಯಾಕಂದ್ರೆ ಇನ್ನು ಮುಂದಿನ ಪೀಳಿಗೆ ಇದ್ರಲ್ಲಿ ಭಾಳ ಇಫೆಕ್ಟ್ ಆಗತ್ತೈತಿ. ನಮ್ಗೆ ಯಾವುದೂ
ಈಗ ನಮ್ಮ ಊರಾಗ ಮಟ್ಕ ಕ್ಲಬ್ ಮತ್ತು ಇಸ್ಪಟ್ ಎಲ್ಲ ಎಲ್ಲ ಚಲೋ ಐತಿ. ಆದ್ರೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಗೃಹ ಮಂತ್ರಿ, ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ, ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಯಾವ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಯಾರೂ ಈ ಕಡೆ ಲಕ್ಷ ಇಟ್ಟಿಲ್ಲ. ಆದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಮಂದಿಗೆ ಇಷ್ಟು ತ್ರಾಸ ಐತಿ, ಪಬ್ಲಿಕ್ ಯಾರು ತಿರುಗಾಡ್ಸ್ಕೊಡವತ್ತಲ್ಲ ಕ್ಲಾಸ್ನ್ಯಾಗ ಎಲ್ಲ ಮಂದಿ ಪಬ್ಲಿಕ್ ತ್ರಾಸ ಆಗ್ಲತ್ತನ ಊರಾಗ ಮಂದಿ ಈಗ ವಿಚಾರ ಮಾಡ್ತಾರೋ, ವಿಚಾರ ಮಾಡ್ರು ಅವ್ರು ಬಂದ್ ಮಾಡುವಾರ. ಆ ಮ್ಯಾಗಿನ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಕೇಳುವಾರ. ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿನೂ ಈ ಕಡೆ ಲಕ್ಷ ಇಟ್ಟಿಲ್ಲ, ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಲಕ್ಷ ಇಟ್ಟಿಲ್ಲ, ಗೃಹ ಮಂತ್ರಿ ಲಕ್ಷ ಇಟ್ಟಿಲ್ಲ, ಈ ಕಡೆ ಯಾರು ಲಕ್ಷ ಇಲ್ಲ. ಸರ್ಕಾರದ ನಮ್ಮ ಊರ ಮ್ಯಾಗ ದ್ರ ಇದನ್ನ ಮಾಡತ್ತಾರ, ಯಾನ ಒಂದು ಎರಡನೇ ಮಾಡತ್ತಾರ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಇವರು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದವ್ರ ನಮ್ಮ ಊರು ಈ ಕಡೆ ಗಡಿನಾಡಿನಾಗ ಕನ್ನಡಿಗರು ಇಟ್ಕೋದಿದ್ರೆ ಇಟ್ಕೊಳ್ಳಿ, ಇಟ್ಕೊಲಿಕ್ಕರೆ ನಮ್ಮನ್ನು ಕರ್ನಾಟಕಕ್ಕೆ ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಮಾಡಿಬಿಡ್ಲಿ. ಯಾಕಂತೇಳಿ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಕರ್ನಾ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಾಗ ಇರುವುದು ನಮಗೆ ಮರ್ಜಿಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಈ ದಂಧೆಗಳನ್ನು ಬಂದ್ ಮಾಡೋರು ಅವ್ರು. ದಂಧೆ ಬಂದ್ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಇರುದೇ ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಕರ್ನಾಟಕ ಹೋಗ್ತೀವಿ. ಕರ್ನಾಟಕ ಅಗದಿ ಓಪನ್ ಅಗದಿ ಸುತ್ತೈತಿ ಎಲ್ಲ. ನಮ್ಮ ಶೇತಕರಿ ದುಡ್ಲಾಕು ಬಿಡ್ತಾರೋ, ನಾವು ದುಡ್ಡು ತಿಲ್ಲಾಕು ಬಿಡ್ತಾರ. ಇಲ್ಲಿ ಶೇತಕರಿ ದುಡ್ಡು ತಿಲ್ಲಾಕ ಬಿಡುವಾರ. ಯಾರು ಕಲಬದವರು, ಮಟ್ಕದವರು, ಇಸ್ಪಟ್ದವರು ಶೇತಗರಿ ಸಗಟ ಹೊಲ್ದಾಗ ಬಂದು ಕಾಡ್ಲತ್ತಾರ ಅವ್ರು. ಏನೋ ಗಾಡಿ ಹಚ್ಚೋದು ಬಂದ ಒಂದೇ ಬರೋದು ಲಘು ಮಾಡೋದು, ಮತ್ತು ಬಾಟ್ಲಿ ತೊಗೊಂಡು ಬಾಟ್ಲಿ ಹೋಗಿ ಏನ ಮಡ್ಡಿ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಎಲ್ಲ ಇಡೀ ಮಾಡಿ ಊರೆಲ್ಲ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಇಷ್ಟು ತ್ರಾಸ ನಡೀತದೆ ಊರಾಗ. ಈ ಕಡೆ ಯಾವ ಅಧಿಕಾರಿಗಳು ತ್ರಾ ನೋಡಿಲ್ಲ, ಮತ್ತು ಯಾವ ಮಂತ್ರಿಗಳು ಈ ಕಡೆ ನೋಡುವಾರ. ಇಲೆಕ್ಷನ್ ಬರ್ತಾರ ಅಷ್ಟು ಬರ್ತಾರ, ಇಲೆಕ್ಷನ್ ಆತನಪ್ಪ ಹೋಗಿ ಬಿಡ್ತಾರೋ. ಅದರಿಂದ ನಮ್ಗೆ ತ್ರಾಸ ನಡ್ದೈತಿ. ಇಷ್ಟ ಐತೆ ಅಂತ ಇದ್ರ ಮುಂದೆ ಯಾರು ಹೇಳಂಗಿಲ್ಲ ನಾವು.
विनंती करून सांगतो, आपल्या गावात दोन नंबर धंदा चालू असून कमीत कमी वीस वर्ष झाले आणि मध्ये आम्ही दोन तीन वेळा आपल्या गावातले लोक सगळं P I, D Y S P, S P पर्यंत सगळं तक्रार पोचवलेलं आहे. तेव्हा पण कोण तक्रार घेतलं नाही. आज आज तर सध्या परिस्थितीमध्ये लोकांना लई भरपूर त्रास आहे. दारू, मटका, शिंदी, क्लब सगळं अ, धंदा दोन नंबर धंदा आपल्या गावातले पूर्ण बंद व्हायला पाहिजे, ही एवढं विनंती करून सांगतो आम्ही.
ನೋಡ್ರಿ, ನಮ್ಮ ಊರಿಗೆ ಒಂದ ಮೊದಲ ಚಲೋ ಹೆಸರು ಇತ್ತು. ಹೆಂಗಿತ್ತಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಗೂಗಾಡ ಅಂತ ಕೇಳಿದ್ರೆ ನಾವು ಎಲ್ಲಿ ಹೋದ್ರೂ ನಮ್ಗೆ ಹೆಂಗ್ ಹತ್ತಿದ್ರು. ಕಾಶಿಬಾಯಿ ಅನ್ನೋರು ನಮ್ಮ ಊರಾಗ ಒಬ್ರು ಸಾವಿರಕ್ಕೆ ಆಡೋರು ಪ್ರಸಿದ್ಧ ಇದ್ರು. ಕಾಶಿಬಾಯಿ ಊರವ್ರಪ್ಪ, ನೀವು ಗೂಗಾಡ ಊರವ್ರ ತಿಳ್ಕೊಂಡ ನಮ್ಮನ್ನ ಉಳ್ಕಾಸ್ತಿದ್ರು ಎಲ್ಲಿ ಹೋದ್ರೂ. ಈಗ ಹೆಂಗೈತಿ, ಗೂಗಾಡ ಅಂದ್ರೆ ಪ್ಲೇ ಆದ ಮಟ್ಕದ ಗೂಗಾಡ ತಿಳ್ಕೊಂಡ್ ನಮ್ಮ ಊರಿಗೆ ಒಂದು ಹೆಸರು ಬಿದ್ದು ಬಿಟ್ಟೈತಿ. ಹಿಂಗಾಗಿ ನಮ್ಮ ಊರಿಗೆ ಒಂದು ಕೆಟ್ಟ ಹೆಸರು ಬಿದ್ದೈತಿ. ಈ ಹೆಸರು ನಮ್ಗೆ ಹೋಗಿ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಒಂದು ಶಾಂತ ವಾತಾವರಣ ನಿರ್ಮಾಣ ಆಗಲಿ. ಮತ್ತು ಇದೇ ರೀತಿ ಈ ಸರ್ ಮಟ್ಕ ಮತ್ತು ಕ್ಲಬ್ ಸುಡುಗಾಡಿ ಇವೆಲ್ಲ ಹನ್ನೆರಡು ದೋ ನಂಬರ್ ದಂಧೆ ಬಂದ್ ಆಗ್ಲಿಕ್ಕಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಊರ ಹೆಸರು ಹಂಗ ಮತ್ತೆ ಹಾಳಾಕೋತ ನಮ್ಮ ಊರನ್ ತರುಣ ಪೀಳಿ ಎಲ್ಲ ಹಾಳಾಕೋತ ಹೋತೈತಿ. ಆದ್ದರಿಂದ ಎಲ್ಲರೂ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ನಾವು ಒಂದ ಐತಂದ ಮತ್ತು ನಾವು ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ಗೆ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಪತ್ರನು ಈಗ ಎರಡು ಸಾವಿರದ ಹದಿನಾರು ಹಿಡ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲರೂ ಕೊಟ್ಟು ಕೊಟ್ಟು ಅದಾವ್ರಿ. ಅವರು ಯಾರು ಅವರು ಅವರು ಯಾರು ದಾದ್ ಮಾಡಿಲ್ಲ ಅಷ್ಟೊಂದ.
ಊರಿಗೆ ಯಾರು ಬರಂಗಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ರಿ.
ಮತ್ತೆ ಇನ್ನ ತನಕ ಅವ್ರು ಯಾರು ಬಂದ್ ಮಾಡಿಲ್ಲ. ಇಲ್ಲಿ ಊರಾಗ ಬಂದಕ್ಕೆಂದ ನಮಗೆ ಮಂದಿ ತಾರು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ರೊಕ್ಕ ಬರ್ತೈತಿ ಅಣ್ಣ, ಅವ್ರು ಚಾಲು ಇಟ್ಟಾರ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಅವ್ರು.
ಊರಾಗ ಮಟ್ಕಾ, ದಾರು ಮತ್ತು ಸಿಂಧಿ ಇವೆಲ್ಲ ಅತಿ ಹೆಚ್ಚಾಗೈತಿ. ಬಿಂಗ್ರಿ ಇದರಿಂದ ಎಲ್ಲ ಜನಸಂಖ್ಯೆ ಹಾಳಾಗ್ಲತೈತಿ. ಎಲ್ಲಾರು ರೊಕ್ಕ ಕಳ್ಕೊಂಡ ಅಸ್ತ ವ್ಯಸ್ತ ಆಗ್ಲತ್ತಾರು. ಆದ ಕಾರಣ ನಮ್ಮ ಊರಾಗ ಇವೆಲ್ಲ ದಂಧಾಗಳು ಬಂದ್ ಆಗ್ಬೇಕು ಇಷ್ಟ. ಮತ್ ಇದರಿಂದ ಊರಾಗ ತುಡುಗ್ರ ಹೆಚ್ಚು ಬರ್ಲಾತ್ತಾರ. ಮೊನ್ನೆ ಎಂಟು ಲಕ್ಷದ ಮನಿ ಹೊಡೆದ್ರ, ಮತ್ತ ಅದ್ರ ಬಳಿಕ ಮತ್ತ ತುಡುಗ ಅದ. ಈಗ ದಿವ್ಸಕ್ಕೆ ದಿವಸ ತುಡುಗ್ ಹೆಚ್ಚಾಗ್ಲತ್ತಾವು. ಇದು ತಾಬಡ್ ತೋಬಡ್ ನಮ್ಮ ಊರಾಗ ಇದು ಬಂದ್ ಆಗ್ಬೇಕು.
हां, बोल.
विचार बा. नमस्कार. आमचे नाव आमचे नाव आहे अण्णाप्पा चन्नप्पा अंदाने, ग्रामपंचायती सदस्य माजी. नमस्कार. आमच्या गावात मटका मग हे दारू क्लब सगळी चालू आहे. मग आम भिंगरी पण चालू आहे. मग आमच्या ते आता नवीन पिढीला कन्या पण दे कोण द्यायला तयार नाही. काय ह्याच्यामुळं ती आमच्या गा- गावात ती मटका, ती इस्पट, ती सगळी चालू आहे. मग वर ऑनलाईनवर ही दिलं तर पण ते वर अं, ही घेत नाही,
दखल घेत.
कंप्लेंट पण घेत नाही. कंप्लेंट घेतलं तर त्यांनी पैसे देते आणि परत वापस जाते. तेवढेच आहे. ताबडतोब आता गृहमंत्रीपर्यंत आम्ही उपोषण आता तहसीलदार पुढं ह्याच्या पुढं उपोषण पण करणार आहे. नाही बंद केलं तर रस्ता रोको पण करणार आहे. पोलीस स्टेशन पुढं पण हो हे करणार आहे, उपास उपास करणार आहे.
आता काय झालं माहित आहे का? आणि अं, जे भिंगरी फिरवते तिने त्याच्यासाठी अं, लोकांनी ते पास घालून मरा लागले, ते पैसे पैसे सगळं अं, घालवते ते आणि घरदारा सगळं विकून तिथं खे- खेळते ते. आणि ते म- बायका पोरांचा म, ते द- दाद देत घेत नाही. असं असं झाल्यावर आमच्या गाव सगळं मातीत जात आहे ते. आणि आमच्या गावाला अं, कोणी ते अं, मुली पण देत नाही तरुण पिढीला, ते ते तसंच फिरायला लागले ते. त्याच्यासाठी काय तर ते दाद घ्यायला पाहिजे गृहमंत्र्यांनी वगैरे सगळं. म- पोलीस स्टेशनला अर्ज दिला तर त्यांनी पण घे- दाद घेत नाही. इथं त्यांचा कमिशन असते, घेते ते आणि परत जाते ते.
मी राजू अंदाने, गोगवाड. काय झालंय साहेब, ते मटका थोडं दिवसात बंद होतंय म्हणून असं काय तरी वाटतं होतं. पहिला अर्ज वगैरे दिले ते सगळेजण मिळून, पण ते पण काय बंद होईना. आणि बरंच धंद्यात थोडक्यात थोडक्यात बरंच धंदा तिथं बिझनेस चालू केले त्याने. बरंच कोण शेड मारायले, कोण काय तर करायले, म्हणजे तिथं चोरी पण जास्त व्हायला ती गावात. त्याच्यामुळं उद्या तिथं त्या क्रॉसवर मुली बिली उभारायचं अवघड होऊन बसले गावात. तेवढं विनंती करतो गव्हर्नमेंटला, एवढं तात्काळ एवढं बंद व्हायला पाहिजे.
मी मी ಕನ್ನಡದಾಗ ಹೇಳ್ತೀನಿ.
ನಾನು ಮಾಜಿ ಸರ್ಪಂಚ್ ಹನುಮಂತ ಕಾಂಬ್ಳೆ. ಈಗ ನಮ್ಮ ಊರಾಗ ಏನು ನಡ್ದೈತಿ, ಅವೈಧ ದಂಧಾ ಭಾಳ ಚಾಲು ಆಗ್ಯಾವು. ಒಂದು ಮೊದಲು ಮಟ್ಕ ಆಟ ಚಾಲು ಇತ್ತು. ಈಗ ಸದ್ಯದಾಗ ಏನಾಗೈತಿ, ಮಟ್ಕಾ ಸಂಗಟ ಗಿರ್ಮಿಟಿ ಅಂತ ಚಾಲು ಆಗೈತಿ. ಗಿರ್ಮಿಟಿ ಆದ ಬಳಿಕ ಕ್ಲಬ್ ಚಾಲು ಆತು. ಕ್ಲಬ್ ಮೊದ್ಲು ಹಿಡ್ಕೊಂಡಂತೂ ಸಂತ್ರ ಮಾರೋದಂತೂ ಚಾಲು ಐತಿ ದೇಶಿ ದಾರು. ಇದು ಯಾವತ್ತೂ ಹಿಂಗಾಗಿ ಸಣ್ಣ ಹುಡುಗರು ಏನದಾವು, ಈಗ ಆರನೇತೆ ಏಳನೇತೆ ಹುಡುಗರು ಸಹಿತ ಈಗ ಕುಡಿಲಾಕ ಚಾಲು ಮಾಡಿಬಿಟ್ಟಾವ ಹುಡುಗರು. ಹಿಂಗಾಗಿ ಕುಡಿತಕ್ಕೆ ಚಟಕ್ಕೆ ಬಿದ್ದ ಮುಂದೆ ಅವಕ್ಕೆ ಯಾರು ಹೆಣ್ಣು ಕೊಡುವಾರು. ಗೂಗ್ವಾಡ ಅಂದ ಕೂಡಲೇ ಈ ಕಡೆ ಯಾರು ತಿರುಗಿ ನೋಡುವಾರು? ಏ ಮಟ್ಕಾದ ಊರ, ಕ್ಲಬ್ ದೂರ, ದಾರು ದೂರ, ಹಿಂಗೆ ಹೆಸರು ಬರ್ಲಾತೈತಿ. ಹಿಂಗಾಗಿ ಊರಾಗಿ ನಮ್ಮ ಹುಡುಗರು ಹಾಳಾಗ್ತಾವು. ನಮ್ಮ ಪೀಡನ್ ಪೀಡಿ ಇದೆಲ್ಲ ಹಾಳಾಗೋ ಪದ್ಧತಿಯಾಗಿ ಬಂದ್ ಕೂತೈತಿ ಈಗ ಸದ್ಯ. ಇದನ್ನ ಯಾನಾರೇ ಮಾಡಿ ನೀವು ಸ ಈ ಪೊಲೀಸ್ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ದವರಾಗಲಿ, ಇವತ್ತು ಈ ಗೃಹ ಮಂತ್ರಿಯವರಾಗಲಿ, ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯವರಾಗಲಿ, ಇತ್ತ ಗೋವಾಡದ ಕಡೆ ಸ್ವಲ್ಪ ಲಾಸ್ಟ್ ಬೌಂಡ್ರಿ ಮ್ಯಾಗ ಇರೋದ್ರಿಂದ ಸ್ವಲ್ಪ ಲಕ್ಷ ಕೊಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಅವ್ರಿಗೆ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊಂಡು ನಾ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
ಇಲ್ಲಿ ಗೋವಾಡ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ನಮ್ನಿ ದೋ ನಂಬರ್ ದಂಧ ಅದಾವ. ಮುಂಬೈದಾಗೆಲ್ಲ ಅಷ್ಟು ಇಲ್ಲಿ ಅದಾವ. ಆದ್ರೆ ಯಾರು ಬಂದ ಬಂದ್ ಮಾಡವಲ್ರು, ಯಾರು ನೋಡವಲ್ರು. ಪೊಲೀಸರು ಬರ್ತಾರ, ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ತಿರುಗಿ ಹೊಂಟಾರ. ಅದಕ್ಕೆ ದಯಮಾಡಿ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಬಂದ್ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಬೇಡ್ಕೊತೀವಿ.
दादा नमस्कार, मी गोवाडचा उपसरपंच बोलतो आहोत. आपल्या गावात थोडं दारू, मटका, क्लब वगैरे असलं दोन नंबर जास्तीत जास्त वाढवले, त्याच्यामुळे ते बंद करायची रिक्वेस्ट आपल्या साहेबांनी सगळं आपलं जत पोलिटिशियन असू दे, आपलं कुठल्या साहेबांनी, अधिकारी वगैरे सगळं रिक्वेस्ट करून सांगतो, ते सगळं आपलं बंद करून ही क- सहकार्य करा म्हणून आम्ही विनंती करतो.
ನಮಸ್ಕಾರ ರೀ, ನನ್ನ ಹೆಸರು ಶಿವರಾಜ್ ಸಿದ್ದಪ್ಪ ಮುಗ್ಧಮ್ ಅಂತೇಳಿ. ನನಗೆ ಏನು ಅಡಚಣೆ ಐತಿಪ್ಪ ಅಂದ್ರೆ, ಅಲ್ಲಿ ಸಿಂಧಿ ಅಂಗಡಿ ಕ್ಲಬ್ ಹೊಸದಾಗ ಐತ್ರಿ. ದಿನ ಕಮ್ಮಿ ಕಮ್ಮಿ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ತೀನ್ಶೆ ಗಾಡಿ ಪಾರ್ಕಿಂಗ್ ಆಗಲ್ಲ ಐತಿ. ಆ ಕ್ಲಬ್ನವ್ರ ಪಾರ್ಕಿಂಗ್ ಮನೆ ಮುಂದೆ ಮಾಡೋದು, ಆಮೇಲೆ ಈ ಕಡೆ ಕ್ಲಬ್ ಆಡಕ್ಕೆ ಹೋಗಿ ಇಸ್ಪಟ್ ಆಡಕ್ಕೆ ಹೋಗುದು, ಮಟ್ಕ ಆಡಕ್ಕೆ ಹೋಗುದು ಮಾಡತ್ತಾರ. ನನಗೆ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಮನ್ಯಾಗ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಒಗ್ಯಾಣ ಗಿತ್ಯಾಣ ಮಾಡತ್ನಾಗ ಈ ಕಡೆ ಮ್ಯಾಲ ಗುಡ್ಡದಾಗ ಸಿಂಧಿ ಕುಡಿಯಾಕ ಕುಂದ್ರದು, ಸಂಡಾಸ್ ಕುಂದ್ರದು, ಹುಚ್ಚು ಹಾಕೋದು ತ್ರಾಸ ಆಗೈತಿ. ಮಧ್ಯಾಗ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ದನಗಳು ಬಿಟ್ಟಿರ್ತಾರೆ. ಹೆಣ್ಗಳು ಹೆಣ್ಮಕ್ಳ ದನಗಳು ಬಿಡ್ಲಾಕು ಒಂದು ಸಾಯ್ಲತ್ತಾರ ಈಗ ಅಂತ. ಅದ್ರ ಸಂಬಂಧ ಏನೈತಿ, ಒಟ್ಟು ಅದನ್ನ ಅವನು ಅದನ್ನ ಪೂರನ ಪೂರ ಕ್ಲಬ್ ಅದನ್ನ ಬಂದ ಮಾಡಿಸ್ರಿ, ಸಿಂಧಿ ಅಂಗಡಿ ತೆಗಸ್ರಿ ಅಂತ. ಆಮೇಲೆ ನನಗೆ ಮನ್ಯಾಗಂತೂ ಭಾಳ ತ್ರಾಸ ಆಗೈತೆ, ಅಡ್ಚಣೆ ಆಗೈತಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಹೊರ ಬಾಗಿಲ ತೆಗ್ದು ಹೊರಗೆ ಬರ್ಲಾಕು ಅಂಜ್ ಸಾಯ್ಲತ್ತಾರ. ಅದಕ್ಕೆ ಏನೈತಿ, ಅದನ್ನ ಪೂರ ಬಂದ್ ಮಾಡಿಸ್ರಿ ಅಂತ, ಸಿಂಧಿ ಅಂಗಡಿ ಬಂದ್ ಮಾಡಿಸ್ರಿ. ಅಷ್ಟು ಮನೆ ಮಾಡ್ಕೋತೀನಿ ರೀ.
ते चौगुले गोवाडचं बोलतोय. आपल्या गावात दारू म्हणजे कसं विकतात माहित आहे का? भाजीपाल्यासारखं विकतात. कुठल्या रस्त्यानं पण जावा, दोन दोन दुकान आहे. मग ह्यांना कोणाचं भीती नाही, काय नाही. पोलीस गाडी जतवरनं येणार आहे म्हटलं की ह्यांना फोन येतंय. मग ह्यांना लाख लाख रुपये महिन्याला मंथली जातं. ही काय बघत नाही आपल्याकडं. ही डायरेक्ट गृहमंत्रीपर्यंत पोहोचलं पाहिजे, एवढंच म्हणणं आहे. नाही पोहोचलं तर ह्यांनी कोण दाद नाही केलं तर आम्ही उपोषण करणार आहे. ही दोन चार दिवस बघणार आहे, नंतर आपण उपोषण करून बसणार आहे सगळेजण.
ಗುರುಬಾಳ್ ಅಂದಾನೆ.
हं, मी बोलत आहे. माझ्या मुलीचा घर चोरी झालं आहे. कशापासून म्हणजे आत्तापर्यंत कधी काय गावात काल काय सुद्धा झालं नव्हतं. हे झाल्यापासूनच चालू झालं आहे. मग इथं काय दोन नंबर धंदा आहे, सगळं पा बंद व्हायला पाहिजे.
ಅಲ್ಲಿ ಕರಾಸಿ ಮ್ಯಾಗ ಬಂದು ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಅದು ನಿಂತು ಗಾಡಿ ಕುಂದ್ರ ಕೂತು ಹೋಗ್ಲಾಕ ಹೋಗಿ ನಿಂದ್ರಬಾರ್ದು, ಹಂಗಾಗೈತೆ ರೀ. ಬರೀ ದಾರು ಕುಡ್ದು ಕೆಲ್ದಾಡೋ ಮಂದಿನೇ ಹೆಚ್ಚಿರ್ತೈತಿ. ಮತ್ತು ಅಲ್ಲಿ ಏನು ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಹೋಗಿ ನಿಂದ್ರೋದು ಮಾಡೋದು ಎಲ್ಲ ಎಲ್ಲ ಒಟ್ಟು ಬಂದಿಗೆ ಬಂದೈತೆ ರೀ. ಬರೀ ಎಲ್ಲ ದೋ ನಂಬರ್ ಮಂದಿ ಬರೀ ದಾರು ಕುಡ್ದು ಕೆಸಿಂದ ಕೆಲ್ದಾಡ್ಕೋತ ನಿಂತಿರ್ತಾರು. ಬರೀ ಜಗಳ, ಬರೀ ಇದು ನಡ್ದೈತಿ ನೋಡ್ರಿ.
गुगवाडच्या या आंतरराज्य जुगार अड्ड्यामुळे आज अखेर नऊ जणांचे बळी गेले असून शेकडो तरुणांचे जीवन उद्ध्वस्त झाले. अनेक जण भिके कंगाल झाले आहेत. पोलीस व राजकीय आश्रय यांच्यामुळे हा जुगार अड्डा राजरोसपणे सुरू असून याच्या विरोधात आता जनतेचा आक्रोश वाढला आहे. जत पोलीस या अड्ड्यावर कारवाई करणार का, हा प्रश्न निर्माण झाला आहे. Jay Bharat News bureau, Jat.